यांच्या दारासमोरचा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी केलाय. त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं, गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची, अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात. कुठेतरी टोलची पावती फाडायला लागते, ही कामं तर तुमची आहेत मित्रांनो, आम्ही अशी कामं कधीच केलेली नाहीयेत. असतील तरी दाखवा. महेंद्र थोरवे साहेब आमदार झाल्यापासून या raigad मध्ये झालेलं राजकारण मध्ये कुटुंबातील असो, घरगुती असो, असे अनेक राजकारण आपण बघितलेलं आहे. Raigad जिल्हा परिषदचे जिल्हाध्यक्ष घरातच, त्यानंतर लगेच मंत्रिपद सुद्धा घरातच पाहिजे. म्हणजे शिवसेनेची ताकद या raigad मध्ये मोठ्या प्रमाणात असताना raigad मधील तटकरे साहेबांनी केलेलं राजकारण हे माझ्यासारखे सुशिक्षित युवक आणि संपूर्ण आमची युवा सेना असेल, शिवसेना असेल, या सर्वांनी बघितलेली आहे. आणि ही जखम शिवसैनिकांच्या मनामध्ये अजूनपर्यंत आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण झालं त्यामध्ये raigad च्या आमदारांनी केलेला प्रतिनिधित्व असेल आणि त्यानंतर झालेलं परिवर्तन असेल, या परिवर्तनाला आमदार साहेब सामोरे जात असताना karjat Khalapur मतदारसंघातील विकास कामांना कुठेही आळा बसणार नाही यासाठी आमदार साहेबांनी प्राधान्य दिलेलं आहे. ही karjatची जनता अतिशय सुज्ञ आहे. karjatमध्ये झालेला विकास या जनतेला माहीत आहे. जे काही karjatचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गना करतायत विकासाच्या बाबतीमध्ये, यांच्या दारासमोरचा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी केलाय, याची जाण त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीच्या गोष्टी त्या व्यासपीठावरून ते करतायत. मगाशी बदे साहेबांनी सांगितलं, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, ही मराठीमधली म्हण आपली प्रचलित आहे. आणि या म्हणीच्या अनुषंगाने येणाऱ्या 2024च्या विधानसभेला सामोरे जात असताना हत्तीच्या पायाखाली काय ना कडेलोट काय, हे शिवसैनिक या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
चोरामोराचं राजकारण करायचं, त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं, गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची, अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. या karjat शहराच्या विकासामध्ये माझ्या सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी मित्र असतील, स्वीकृत नगरसेवक म्हणून मला काम करण्याची संधी त्या लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि karjat शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं बोट पकडून या karjat शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली 52 फूट विठ्ठलाची मूर्त, ना भूतो ना भविष्य. आमदार साहेब आमदार असतील, मी भविष्यात नगरसेवक असेल नसेल, परंतु ही karjatला दिलेली देणगी ही थोरवे कुटुंबांनी आणि या जनतेच्या प्रेमामुळे आम्ही हे सर्व उभं करू शकलो. यासाठी 2019ला आमदार साहेब काय ऍक्सिडेंटली आमदार झालेले नाहीयेत. ज्या व्यक्तीला 1,02,000 मतं मिळतात, सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र थोरवे एक आमदार आहेत का ज्यांना 1,02,000 मतं मिळालेत आणि सर्वाधिक मतांनी आमदार साहेब आमदार झालेत. ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात. या मागच्या राजकारणामध्ये मला काही जायचं नाहीये. आमदार साहेबांना विकास कामांना सामोरे जात असताना पदाधिकारी आहेत, जनता आहे, या सर्वांना तोंड द्यावं लागतं. म्हणून त्यांचा छोटासा भार हलका करावा म्हणून मंत्रालयातली मी एक स्वतः ॲडव्होकेट आहे. माझं शिक्षण सायन्समधून BSc LLB झालेलं आहे आणि त्यांचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयातील त्यांची कामे, त्यांच्या विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं काम मी आमदार साहेबांचा भाचा म्हणून नाही तर एक शिवसैनिक म्हणून करतोय. आणि या karjatला चांगलं नंदनवन घडवण्याचं काम येत्या काळामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल. अशी अनेक विकास कामे आहेत का मी तुमच्या पुढे ती आता मांडली तर फार वेळ जाईल, परंतु एखादं डिपार्टमेंट सांभाळत असताना कुठेतरी टोल लागतो, कुठेतरी टोलची पावती फाडायला लागते. ही कामं तर तुमची आहेत मित्रांनो, आम्ही अशी कामं कधीच केलेली नाहीयेत. असतील तरी दाखवा.
म्हणून एक छोट्याशा भाड्याच्या कार्यालयातून पत्रकार परिषद घ्यायची आणि इथून वळगण्या करायच्या, अशी कामं येत्या काळामध्ये इथे बसलेला कुठलाही शिवसैनिक हे खपून घेणार नाही. तुम्हाला जर एवढी कुमकुमी आहे तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जा. ही karjatची जनता, हे karjatचे सर्व शिवसैनिक आणि तुम्ही ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसला ते सुद्धा सगळे लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो. आणि या karjatच्या विकासाला अजून गती मिळण्यासाठी 2024 मध्ये ही karjatची जनता नक्कीच आमदार साहेबांना पुन्हा आमदार करेल हा विश्वास आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी आहेच.